घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी आप शिवशाही न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मंगळ पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मंगळवेढा उपसा सिंचन हा जो प्रश्न आहे तो चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. खरं तर हा पस्तीस गावचा पाणी प्रश्न म्हणून ओळखला जातो, परंतु त्यातील अकरा गावांना म- मागच्या काही काळामध्ये अकरा गावांना पाणी पुरवठा झाला होता. आता उरलेल्या चोवीस गावांच्या पाणी प्रश्नासाठी मध्यंतरी प- जेव्हा पोटनिवडणुकीच्या प्रचारादरम्यान विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्- तत्कालीन उप विरोधी पक्षनेते यांनी अ, प्रचारादरम्यान वचन दिलं होतं की मंगळवेढ्याचा हा जो चोवीस गावचा पाणी प्रश्न आहे तो समाधानदादांना तुम्ही आमदार करा, हा प्रश्न मी सोडवणार. आणि आमदार समाधान आवताडे यांनी देखील गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सातत्यानं पाठपुरावा करून आता अ, या गावचा पाणी प्रश्न हा सुटलेला आहे. आणि मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी सहाशे सत्त्याण्णव कोटी इतका भरघोस निधी मंजूर करून ही योजना आता अ, खऱ्या अर्थानं जमिनीवर याचं अ, सुरुवात होणार आहे आणि येत्या काही काळातच मंगळवेढ्याच्या चोवीस गावांमध्ये आपल्याला पाणी खाळताना पाटातून वाहताना दिसणार आहे. आणि ही जेव्हा बातमी पंढरपूर मंगळवेढा या परिसरात धडकली तेव्हा इथं भारतीय जनता पार्टी असेल, समाधानदादा आवताडे यांचे कार्यकर्ते असेल, यांनी विजयोत्सव साजरा केलेला आहे. त्याचबरोबर या अ, जी दुष्काळग्रस्त गाव होती चोवीस, त्या गावातील शेतकरी असतील त्यांनी सुद्धा आता आपला आनंद इथं साजरा केलेला आहे. आता आपण पंढरपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभे आहोत आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथं मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. फटाक्याची आतषबाजी केलेली आहे, पेढे वाटलेले आहेत आणि त्यांनी आपला हा आनंद साजरा केलेला आहे. कारण खरंच गेल्या पंचवीस तीस वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी ही मंगळवेढा उपसा सिंचन योजना काय होती, पस्तीस गावचा प्रश्न नेमका काय होता, त्यातल्या चोवीस गावचा प्रश्न आता आपण जे म्हणतो ते नेमकं काय होतं.
प्रथमतः मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो, कारण की महाराष्ट्र शासनाने हा चोवीस गावचा पाणी उपसा सिंचनाचा जो प्रश्न होता तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता, तो मार्गी लावला. त्यामुळे मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे मी आभारी मानतो. आणि त्याचप्रमाणे पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे यांचे आभार मानतो, कारण की चोवीस गावचे उपसा सिंचन जो प्रकल्प होता तिथल्या लोकांना प्यायला पाणी नव्हतं, शेतीला तर पाणी दूरच, पण प्यायला सुद्धा पाणी मिळत नव्हतं. तिथली जी महिला असायच्या ती महिला कोसो दूरवरून डोक्यावर पाणी घेऊन येत होत्या आणि घरातल्या जनावराला असतील किंवा स्वतःसाठी ते पाणी बाहेरून आणून ते घरात पाणी वापरत होते. त्यामुळे हा बरेच दिवस झाला हा प्रलंबित प्रश्न होता. मंगळवेढा तालुक्यामध्ये अनेक आमदार होऊन गेले, त्यानंतर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ झाला, त्यावेळेस पण आमदार होऊन गेले, परंतु हा पाणी प्रश्न कुणालाही मिटवता आला नाही. तो पाणी प्रश्न आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे साहेबांनी हा पाणी प्रश्न मिटवला. त्यांचे एक वाक्य नेहमी असायचं, ज्यावेळेस आपण गावभेट दौरे होते त्यावेळेस आपण बघत होतो, आमदार साहेब नेहमी म्हणायचे की येथे जन्मलेला जो नागरिक आहे तो दुष्काळ जन्मला जरी असला तरी मी त्याला दुष्काळ मरून देणार नाही. आणि ते आज वाक्य त्यांनी खरं करून दाखवलं. आणि तेथील चोवीस गावच्या पाणी प्रश्न उपसा सिंचनाचा जो प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावला. त्याबद्दल पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनता त्यांना खरोखरच आज आशीर्वाद देत असेल की हा फार मोठा प्रश्न जो कोणत्याही आमदाराला जमला नाही तो आज समाधानदादा आवताडे यांनी मार्गी लावला.
तुम्ही सगळे जुने जाणते आहात, अनेक वर्ष राजकारणात, सक्रिय राजकारणात आहात, समाजकारणात आहात. आपण असं बघितलं की ह्या शिवाजी महाराज चौकामध्ये ह्या पस्तीस गावच्या पाणी प्रश्नासाठी अनेक वेळा योजना मंजूर झाली म्हणून फटाकडे उडलेले आहे, पंढरपूरकरांनी पाहिलेले आहेत, मंगळवेढाकरांनी पाहिलेले आहेत. आज उडलेल्या फटाकड्यांचा म्हणजे सत्कारणी लागतील का या फटाके?
शंभर टक्के या ठिकाणी आज जे फटाकडे उडल्यात त्याचं निश्चितच या ठिकाणी होणार आहे, कारण सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपये हे योजनेला मंजूर झालेले आहेत. आणि भाजप सरकार असे की नुसतं बोलत नाही तर करून दाखवतोय. कारण मला जसं या राजकारणामधलं थोडंफार कळतं किंवा मला जसं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात काम करताना लक्षात आलं की याच्या आधी जे इलेक्शन लढलेत गेले, जे नेते मंडळी इलेक्शन लढले, फक्त चोवीस गावचा हा पाणी प्रश्न टोटल पस्तीस गावचा होता, पण अकरा गावचा पाणी प्रश्न माननीय आमदार साहेबांनी पाठीमागं सोडवलाय. राहिला होता चोवीस गावचा ही मंगळवेढा उपसिंचन योजना पाणी उपसिंचन योजनेचं मंजूर करून माननीय समाधान आवताडे यांनी विरोधकांना जी चपराक या ठिकाणी दिलेली आहे. कारण मी बघितलंय ह्याच पाणी प्रश्नावर अनेकांनी या छत्रपती शिवाजी महाराज चौकात दंड थोपटलेले आहेत. अनेक नेत्यांनी, मला टीका टिप्पणी या ठिकाणी करायची नाही, पण अनेक लोकांनी त्या मंगळवेढा पाणी प्रश्न जो होता त्यावर अनेक लोकांनी अनेक नेत्यांनी दंड थोपटलेले आहेत. पण ह्या टायमाला माननीय समाधान आवताडे यांनी जो दंड थोपटला आणि जे चिटपट या ठिकाणी विरोधकांना केले, मला वाटतं इथून पुढे ते उभा राहायलाही दादांच्या पुढे तयार होतील का नाही हा खूप मोठा प्रश्न आहे.
तुम्ही मला एक सांगा, मंगळवेढच्या पस्तीस गावच्या पाणी प्रश्नावर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची निवडणूक आजपर्यंत लढवली गेली. अनेक वेळा नेत्यांनी प्रचारादरम्यान याच प्रश्नावर आपली मतं मागितलेली आहेत. काय सांगाल, आजपर्यंत जे झालं ते आता इथून पुढे होईल असं वाटतं का?
मी कमीत कमी पंधरा ते पंधरा सोळा वर्षे हेच ऐकत होतो की आलं टोकन, आलं टोकन, पण त्या टोकनाचं काही लोक तिथं आशा करायची, विशेष मतदान करायची, आमदारला निवडून द्यायची, विषय संपला. पण थोड्या कालावधीत समाधानदादा आवताडेंनी एवढं मोठं काम केलं, त्या शेतकऱ्यांच्या आज एवढ्या मोठ्या गरजा भागवल्या, कोटी कोटी त्यांना माझा परिणाम असेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणखी काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. भारतीय जनता पार्टीचे काही महिला कार्यकर्ते पण इथं आहेत, आपल्याला त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. मंगळवेढ्याचा जो पाणी प्रश्न आहे या संदर्भात आता आपण इथं आनंद उत्सव साजरा करताय, नेमकं काय झालंय, कसं झालंय सांगा.
गेले प्रत्येक वर्ष मंगळवेढा तालुक्यामध्ये पाण्याचा खूप चोवीस गावामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती होती. त्या दुष्काळग्रस्त भागात मा- माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी मोठा प्रश्न मार्गी लावला आहे. उपसा सिंचन मंजूर करून आलेलं आहे आणि त्यांनी शब्द दिलता त्या मतदारसंघातील लोकांना की तुम्ही दुष्काळात जन्मला आहेत, परंतु दुष्काळात तुम्हाला मी मरू देणार नाही, आणि तो शब्द त्यांनी खरा केला आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व समाधानदादा आवताडे यांच्या दोघांच्या अथक परिश्रमाने हा प्रश्न सुटलेला आहे. तरी आम्ही सदैव त्यांचे ऋणी राहू. मेन सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाण्याचा असतो आणि तो प्रश्न दादांनी सोडवलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे सदैव ऋणी राहू. एवढंच बोलून मी माझे चार शब्द संपवते.
काय सांगाल तुम्ही, आज जो हा पाण्याचा प्रश्न सुटलाय, तुम्ही इथं आनंदोत्सव साजरा करताय, काय सांगाल?
खूप छान वाटतंय ऐकून. आमचे पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे पाणीदार आमदार समाधान दादांनी हा प्रश्न मार्गी लावलेला आहे. खूपच दिवस तो प्रश्न प्रलंबित होता आणि कित्येक आमदार खासदार होऊन गेले, तो काही प्रश्न मिटवता आला नाही कोणत्याही आमदार खासदारांना. तो फक्त प्रश्न आमच्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे पाणीदार आमदार समाधान दादा आवताडे यांनी तो सिद्ध करून दिलेला आहे. खूपच हा महिलांचा तात्काळीचा प्रश्न होता. गावागावामध्ये खूप पाण्याची एकदम टंचाई होती आणि हा ती टंचाई आमच्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान दादा आवताडे यांनी तो सिद्ध करून दिलेला आहे आणि जनतेला त्यांनी आश्वासन दिले, दुष्काळ भागात जरी जन्मलो असलो तर आमच्या जनतेला दुष्काळ भागात मी मरून देणार नाही, हा त्यांनी जनतेला कार्य एकदम सिद्ध करून दिलेला आहे. तरीच मी त्यांचे धन्यवाद म्हणते.
मला सांगा, आता हा फटाकडे उडवताय तुम्ही, आनंद उत्सव साजरा करताय, पेढे खाताय, मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न ह्याच्यावर आतापर्यंत अनेक निवडणुका लढवल्या गेल्या, पुढची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढवली जाणार?
येणारी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, ह्या दोन्ही <clears throat> निवडणुका ह्या विकासाच्या मुद्द्यावर लढल्या जातील.
बर.
कारण गेले कारण शेतकरी असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र, या अनेक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या समस्या होत्या. या सर्व समस्याचा अभ्यास करून दादांनी सर्वप्रथम पाण्याला, कारण शेती हा सर्वात महत्वाचा विषय होता आणि तो विषय सोडवण्यासाठी दादांनी ह्या त्यांच्या तीन साडेतीन वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वप्रथम पाण्यासाठी विशेष लक्ष दिलं आणि हा पस्तीस गावाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं सर्वात महत्वाचं काम केलेलं आहे.
आतापर्यंत पाण्याच्या प्रश्नावर अनेक निवडणुका लढल्या गेल्या, अनेक आमदार झाले, लोकप्रतिनिधी झाले, आले गेले. परवा प्रणिती शिंदे या सुद्धा मंगळवेढ्यातल्या त्या चोवीस गावामध्ये फिरून दौरा करून गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा सगळ्यांना असं आश्वासन दिलं की येत्या काळामध्ये तुम्हाला पाणी मिळेल. आता तिथल्या लोकांशी जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा लोक असं म्हणत होते की आतापर्यंत सगळे आमदार आले, त्यांनी जी आर आम्हाला दाखवले, योजना मंजूर झाली म्हणून सांगतायत, निधी मंजूर झाला म्हणून सांगतायत, पण प्रत्यक्ष योजना काय होत नाही. आता सुद्धा ही योजना जी मंजूर झाल्याची आपल्याला बातमी धडकलेली आहे. आमदार समाधान आवताडे यांनी अथक प्रयत्न केलेले सगळ्यांना बघितलंय, सगळ्यांना माहिती आहे, परंतु ही योजना येत्या काळात आचारसंहितेत अडकणार नाही कशावरून?
ही योजना जी आहे ही आमदार साहेबांचा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की आतापर्यंत ह्यांना काळ थोडा होता, साडेतीन वर्षाचा काळ होता, पण हे आतापर्यंत पन्नास वर्ष झाला आम्ही हेच ऐकतोय, पाणी आलं पाणी आलं, नाळ फोडाचा प्रचार करा, इलेक्शन आलं का नाळ फोडाचा, हे चाललेलंच आहे. पण समाधान दादा एक असा माणूस आहे की आम्हाला पूर्ण विश्वास आहे ही योजना थांबणार नाही, ही शंभर टक्के योजना पूर्ण होणार.
बर
आणि ह्या योजनेचा फायदा चोवीस गावाला सगळ्या बाकी पण बऱ्याच भागाला होणार आहे आणि त्यामुळे ही योजना होणं गरजेचं आहे. आणि समाधान दादाच्या माध्यमातून ही योजना शंभर टक्के पार पडणार, हे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
बर बर. भारतीय जनता पार्टीचे तुम्ही पदाधिकारी आहात. भारतीय जनता पार्टीचं सध्या सरकार आपल्या राज्यामध्ये आहे. याच्यापूर्वी पण पाच वर्ष भारतीय भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं.
शिवाजी चौकात, शिवाजी चौकात आहे, शिवाजी चौकात
आजपर्यंत हा पाण्याचा जो प्रश्न आहे तो असाच प्रलंबित होता. आता निवडणुका तोंडावर आहेत, आता हा प्रश्न मंजूर झाल्याची बातमी आलेली आहे, परंतु हा कार्यान्वित कधीपर्यंत होईल असं वाटतं तुम्हाला?
मी तर शिवाजी चौकात आलो तुमच्या ऑफिसवर लगेच या, लगेच या शिवाजी चौकात. हॅलो.
आणि म्हणजे मागच्या वेळी जसं झालं तसंच पुढे होईल असं वाटतं, शंका नाही का त्याच्यात?
नाही नाही आता खऱ्या अर्थानं आज त्याला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. आजपर्यंत जी मंत्रिमंडळात योजना येत होती, इलेक्शनच्या तोंडावर गाजर दाखवण्याचा असा कुठलाही प्रकार नसून आता इलेक्शन ही लोकसभेची आहेत. काय ही काय पंढरपूर मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न, ही काय विधानसभेच्या इलेक्शन नाहीत बाबा पाणी आला आला आणि उद्घाटन केलं. आता त्याला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप येणार आहे आणि आता मंजूर झाली योजना ही खरंच आता याला मूर्त स्वरूप येऊन आता पाणी येणार आहे पंढरपूर मंगळवेढ्यात. आता जे पंढरपूर मंगळवेढ्याचे जे लोकांच्या हे लागलं होतं बुवा त्या ठिकाणी त्या गावातले लोक आम्ही बहिष्कार घालू असा कोणताही प्रकार होणार नसून समाधान दादांनी खऱ्या अर्थानं पंढरपूर मंगळवेढ्याचं समाधान होईल अशा प्रकारची ही योजनेला आता मंजुरी आणून याचं काम सुरू होईल.
हा. कारण ह्याच प्रश्नावर विरोधकांनी गेले दोन तीन साडेतीन वर्ष अं, विद्यमान आमदार जे आहेत त्यांना धारेवर धरलं होतं की तुम्ही शब्द दिला होता, फडणवीस साहेबांनी प्रचारात शब्द दिला होता, परंतु अं, आमदार झाल्यानंतर त्यांना वारंवार ह्या प्रश्नासाठी विचारलं गेलं. लोकांनी काल अगदी मतदानावर बहिष्कार टाकण्यापर्यंतची त्यांची अं, म्हणजे चळवळ तिथली चालू आहे. आणि अं, स्वतः काल माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी सुद्धा म्हणलं की पाणी मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, कारण पाणी हे मूलभूत गरज आहे. आता ही योजना मंजूर झाल्यामुळे आनंदोत्सव साजरा होतोय आणि पंढरपुरात सुद्धा होतोय, परंतु ही योजना किती दिवसापर्यंत, साधारण किती वर्षात, किती महिन्यात चालू होईल असं वाटतं तुम्हाला?
ही योजना आता चालू होईल. येणाऱ्या विधानसभेपर्यंत या योजनेचं काम सुरू होऊन त्या लोकांना पाणी उपलब्ध होईल. खऱ्या अर्थानं हे सरकार कुठलेही आश्वासन न देता आश्वासन पाळण्याचं काम करत आहे. आपण सांगोला उपसा सिंचन योजनेचं बघतोय, आपण तिथं साडेआठशे कोटी रुपये तिथं योजनेला मंजुरी मिळाली, ते काम चालू होत आहे. खरं तर या सर्व प्रशासकीय बाबी आता पूर्ण झाल्या असून आता पंढरपूर मंगळवेढा वासियांची पाण्याची प्रतीक्षा संपली आहे. आता या शिवारात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, दोन उप दोन उपमुख्यमंत्री असतील, या गोष्टीला आता तत्वता मान्यता मिळाली, त्याच्यासाठीचा निधी हा मंजूर झालेला आहे. आता या तालुक्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की समाधान दादाने आता दोन अडीच तीन वर्षाची कामं केली आहेत, असं एकही नाही करतो म्हणून थांबवलं असं कुठलंच नाही. त्यामुळे शंभर टक्के आम्हाला आत्मविश्वास आहे की पाण्याचा प्रश्न मार्गी लागणारच.
आता मला महत्वाच्या अं, महत्वाच्या विषयावर यायचंय. खरं तर हा पाण्याचा जो प्रश्न आहे की नाही तो मंगळवेढ्याचा आहे, म्हणजे ह्याचा ह्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ हा मंगळवेढ्याला होणार आहे. परंतु आपण सगळे आज पंढरपुरात आनंदोत्सव साजरा करतोय, पण खरं तर पंढरपूरकरांच्या किंवा पंढरपुरातल्या युवकांची गेल्या अनेक वर्षापासूनची एमआयडीसीची मागणी आहे. पंढरपूरच्या म्हणजे मंगळवेढ्यात एमआयडीसी आहे, अकलूजला एमआयडीसी, टेंभुर्णीला एमआयडीसी, पण पंढरपूर हे महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी, एवढं मोठं तीर्थक्षेत्र, इथं एवढे मोठं उद्योग व्यापार आहे, परंतु इथे एमआयडीसी नसल्यामुळं तरुण उद्योजकांना किंवा तरुण रोज युवकांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं एमआयडीसी पंढरपूरात व्हावी अशी अनेक वर्षाची मागणी आहे. एमआयडीसीच्या बाबतीत असं एमआयडीसीच्या पण बाबतीत असंच वारंवार झालेलं आहे की प्रत्येक आमदारांनी, प्रत्येक लोकप्रतिनिधींनी हे सांगितलं की आता अं, माझ्या काळात मी एमआयडीसी करून घेतो. दादांनी पण म्हणजे समाधान आवताडेंनी पण हे सांगितलं की एमआयडीसी मंजूर झाल्याची अं, घोषणा झाली होती, त्याच्यावर आपण आनंद व्यक्त केला होता. त्याचं काय होईल वाटतंय, किती दिवसापर्यंत? आता तुमच्या सगळ्यांकडून मला ह्या विषयावर अं, मला पाहिजे मत, तुमचं प्रतिक्रिया.
मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न आता जसा दादांच्या माध्यमातून सुटला आहे, तसंच आपल्या कासेगाव हद्दीत एम I D सीला तत्वता मान्यता मिळालेली आहे. लवकरच एम I D C योजना आपल्यासाठी लागू होणार आहे.
बर, आता
आता आमच्या एम I D C साठी जर बोलायचं झालं तर कासेगावकरांसाठी एम I D C शंभर टक्के आम्हाला गरजच आहे.
पंढरपूरच्या लोकांसाठी
पंढरपूर पंढरपूरच्या काय आहेच, पण आमचं कासेगाव पूर्ण द्राक्षाचा भाग आहे आणि तेथील लोक आज चार पाच वर्ष झालं पूर्ण तोट्यात आहेत.
हा हा हा
त्यासाठी आम्हाला कासेगाव हद्दीतच एम I D C होणं गरजेचं आहे.
बर
आणि दादाने आम्हाला शब्द पण दिला, ही पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर हे पण काम होणारच. त्यामुळे दादाने सांगितलेलं आतापर्यंत एक एक कुठं का खोटं झालेलं नाही. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की एम I D C होणार. आणि एम I D C झाल्यानंतर लोक सगळं काम लेबर काम मिळणार, बारकी बारकी दुकानं काय जे काय असतंय उद्योगधंदा.
उद्योग, छोटे मोठे उद्योग चालू होते.
आता आमच्या द्राक्षा बाबतीत जर सांगायचं झालं तर आमच्या उतार्यावर लिहायला जागा नाही अशी परिस्थिती द्राक्षवाल्यांची झालेली आहे.
होय होय
आणि जर आमच्या भागात जर एम I D C झाली तर तिथल्या लोकांना काम मिळेल आणि काहीतरी नवीन सुधारणा होईल, अं, द्राक्षावर काहीतरी प्रक्रिया होऊन त्यात प्रक्रियेचे उद्योग होतील, स्टोरेज होतील, काहीतरी आमचा त्यात शंभर टक्के हेतू साध्य होणार आहे.
बरोबर, प्रक्रियेचे उद्योग होतील. बर बर
त्यामुळे आम्हाला एम I D C ही होणं गरजेचंच आहे आणि ती एम I D C Kashigaon हद्दीतच व्हायला पाहिजे.
हम्म. तुम्ही तरुण आहात, मला सांगा एम I D सीच्या मुद्द्यावर अनेक वेळा आता आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा एम I D सीची जेव्हा मंजूर झाल्याची घोषणा केली, पेपरला बातम्या आल्या, माध्यमातून बातम्या आल्या, पण त्याच्यावर विरोधक वारंवार म्हणजे हिनवलं जातं आमदारला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना की नुसत्या घोषणा होतात पण प्रत्यक्ष एम I D C नेमकी होणार आहे कधी? आता आचारसंहिता लागेल, M I D C M I D C
M I D C ही शंभर टक्के होणार आहे. का जर पाण्याचा प्रश्न गेली पन्नास वर्ष झालं, मंगळवेढकरांचा प्रत्येक इलेक्शन आलं का नाव फोडून हार घालून लोक कालवा करून दिशाभूल करण्याचं काम होत होतं. पण समाधान दादा काळात समाधान दादाने जे शब्द दिला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता, ते शंभर टक्के आज खरा झालेला आहे. आणि त्याच्याच बरोबर एम I D C शब्द खरा झाल्याशिवाय राहणार नाही, या आम्हाला अशी शंभर टक्के खात्री आहे.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्ही आता बघू शकताय मंगळवेढचा जे पाण्याचा प्रश्न होता चोवीस गावच्या, आतापर्यंतच्या लोकांनी काय केलं, फक्त पाण्याच्या प्रश्नावर मतं मागून फक्त गाजर दाखवण्यात काम केलेलं आहे. पण दादाने तसं न करता दादांना काल किती मिळालाय, तीन ते साडेतीन वर्ष, तेवढ्याच काळामध्ये दादाने अनेक प्रश्न मार्गी लावलेत मतदारसंघाचे. आणि त्यातली सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे पस्तीस गावच्या पाण्याचा, आणि तोही आज मार्गी लागून सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपये निधी हा दादांनी मंजूर करून कॅबिनेटमध्ये त्याची मंजुरी घेतलेली आहे. त्यामुळे शंभर टक्के नाही ते आता काम मार्गीच लागले, त्यामुळे त्याचं काम सुद्धा चालू होईल आता.
बर,
आणि तसंच एम I D C जर तुम्ही बोलला त्याचा पण विषय, एम I D सीचा पण विषय हा हे काय ह्या दोन चार वर्षातला नाही, हा पण विषय खूप खूप प्रलंबित आहे.
खूप प्रलंबित
आणि ते आतापर्यंत त्या एम I D C या बाबतीत पण असंच घडलेलं आहे. पण तोही एम I D सीचा शंभर नऊ एकशे एक टक्का दादा नव्याण्णव टक्के ते एम I D सीचं जे काम असतं शासकीय ते पूर्ण केलेलं आहे आणि त्यासाठी जागा पण उपलब्ध केलेली आहे काशीगाव येथे. आणि ते काम एकशे एक टक्का येणाऱ्या थोड्याच कालावधीत आता म्हणजे ते नव्याण्णव टक्के झालेलंच आहे, येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये त्याचं एम I D सीचं काम पूर्ण होऊन इथल्या तरुण युवकांना असू द्या, छोटे मोठे उद्योग करणाऱ्यांना हा हे म्हणजे खूप मोठं काम होणार आहे एम I D सुद्धा. आणि ते दादा दादा करून दाखवणारच, त्यात काही शंकाच नाही. जर मागचं त्यांचा
चोवीस गावच्या पाण्याचा जसा प्रश्न अचानक मार्गी लागला, लोकांना वाटत नव्हतं शंभर टक्के सक्सेस होईल, का तर पन्नास वर्ष झाले असं चालू झालेलं आहे. प्रत्येक इलेक्शनला करू करू, आज होतंय उद्या होतंय. त्यामुळे ही जसं चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न झाला, अचानक मंजूर झाला आणि लोकांना आनंद झाला, तसं एम I D C पण असंच होणार आहे असं आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
असंच होणार. आणि त्यांना लो- ज- लोकांना म्हणजे जे- जे आहेत त्यांना अं, निवडणुकीच्या वेळेस कुठलं हेच राहणार नाही की बाबा मतदारसंघात हे राहिले त्यांना त्यांना शब्द म्हणजे कुठले प्रश्न राहणार नाहीत मतदारसंघात पुन्हा हे करायला, त्याच्यावर राजकारण करायला. ते सगळे दादा सोडवून जनतेपाशी ह्यानं जाऊन त्यांच्याकडून मतं मागायला दादाला हक्क राहणार.
आणि नवीन नवीन पिढीची नवीन पिढीची अशी एक अपेक्षा आहे की एम I D C होणं गरजेचं आहे.
मुळात काय झालंय माहितीये का?
जसं मंगळवेढा तालुक्यात चोवीस पाण्या प्रश्नाच्या लोकांना ती कर्नाटकात जायला लोक तयार होते, पण आम्हाला पाणी पाहिजे होतं, तर ते आता काय जायची त्याची आता काय विषय नाही. आता शंभर टक्के प्रामाणिक शब्दाला जागणार आहे ते. तसं पंढरपूर तालुक्यात कसं झालंय, सगळीकडे चांगलं आहे, पण नवीन पिढीला काम नाही आणि शेतीला पण कुठं रेट नसल्यामुळं, दर नसल्यामुळं सगळी शेती तोट्यात आहे. त्यासाठी आम्हाला पाणी आहे, उजनी कॅनल आमच्यातून गेलेला आहे, भाटघर कॅनल गेलेला आहे, पण आम्हाला एम I D C होणे गरजेचं आहे आणि ते दादाच्या रूपातनं शंभर टक्के होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आणि ते दादाच करून दाखवणार.
दादाच करून दाखवणार.
बरोबर. पंढरपूर एम I D C संदर्भात अनेक अ, वर्षांपासूनची युवकांची मागणी, इथल्या उद्योजकांची मागणी, पण काय सांगाल, पंढरपूर एम I D C दादांच्या काळात होईल काय?
दादांच्या काळात विधानसभेच्या अगोदर हा प्रश्न मार्गी लागेल एम I D सीचा सुद्धा.
बर.
जसा आता चोवीस गावाचा पाणी प्रश्न आहे, सहाशे सत्त्याण्णव कोटीचा निधी आज कॅबिनेटमध्ये मंजूर झाला आहे. ही काय नुसतं बोलून होत नाही हो, कामच होणार. ही विधानसभेच्या अगोदर हा पाणी लोकांना ते मिळणार तर ती योजना मंजूर होती असं होतं ना, नाहीतर आजपर्यंत पंचवीस तीस वर्षात नुसत्याच घोषणा झाल्या ना.
हम्म, हम्म.
पाणी कुठं आलंय?
बरोबर.
राज्यपालाची सही झाली, त्याच मतावर पैसे मत मागितली त्याच घोषणेवर, पण कुठं पाणी कुठं आहे? योजनाच मंजूर नाही ना. आज कॅबिनेटमध्ये सहाशे सत्त्याण्णव कोटीची मंजुरी झाली, आता कळतंय आपल्याला सहा महिन्याच्या आत.
बाबा, आज मंगळवेढ्याचा चोवीस गावचा जो मंगळवेढा उपसा सिंचन योजना होती ती मंजूर झालेली आहे. त्याच्यासाठी सहाशे सत्त्याण्णव कोटीचा निधी देखील कॅबिनेटमध्ये मंजूर अं, निधी अं, मंजूर झालेला आहे आणि लवकरच ही योजना कार्यान्वित होणार आहे. इथं आपण आनंद उत्सव साजरा केला, काय सांगाल या योजनेची? बरं, म्हणजे गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनची प्रतीक्षा होती लोकांनी.
आपल्या मंगळवेढा तालुक्यातील या चोवीस गावातील जनता गेल्या कित्येक वर्षापासून या पाण्याच्या प्रश्नापासून वंचित राहिली होती. अनेक त्यांनी आंदोलने केली, अनेक इशारे दिले आणि आता ताजा इशारा त्यांचा आहे गेल्या आठवड्यापूर्वीचा की जर हा पाण्याचा प्रश्न जर नाही मिटवला तर आम्ही कर्नाटकात जाऊन राहणार, स्थलांतर करणार, असा ताजा इशारा आहे. आणि हा कळकळीचा इशारा आपल्या तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी अगदी मनावर घेतला आणि वर पाठपुरावा करून तो प्रश्न आज मार्गी लावला. त्याबद्दल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्याची विकासाला गती देणारे आमदार, सर्वांचे लोकप्रिय आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांनी जो तळमळीने पाठपुरावा केला, आज तो प्रश्न आज मंजूर करून आणला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.
पाणी पाणी प्रश्न मंजूर झालेला आहे.
त्या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम मंगळवेढ्यातील ज्या लोकांचा पाणी प्रश्न मार्गी लागला त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन, कारण कित्येक वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न आहे. माननीय आमदार समाधानदादा आवताडे फार म्हणजे थोड्या कालावधीसाठीच आमदार म्हणावे लागतील, कारण पहिली दोन वर्ष होती ती सत्ता विरोधात होती आणि विरोधात सत्ता असताना सुद्धा आता येत्या सहा महिन्यात हे जे खूप मोठं काम त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे ते खरंच या मंगळवेढ्यातील जनतेसाठी हे अविस्मरणीय काम आहे की ज्या पद्धतीने आमदार समाधानदादा आवताडे म्हणले की माझ्या तालुक्यातील जनता जी दुष्काळात जन्माला आलेली आहे ती दुष्काळात मरणार नाही, हा शब्द त्यांनी त्या मतदानाच्या वेळेस दिला होता आणि तो या सरकारने खरा करून दाखवला आणि त्याचा पाठपुरावा खऱ्या अर्थाने समाधानदादा आवताडे केल्यामुळे आवताडे दादांनी केल्यामुळं ही या गावातील ज्या लोकांना आहे तो पाणी मिळणार आहे आणि निधी सुद्धा त्या योजनेला मंजूर झालेला आहे.
मंगळवेढा उपसा सिंचन योजना जी होती ती त्याला कॅबिनेटमध्ये आज मंजुरी मिळून निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे इथं पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघामधील कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील यांनी आनंद साजरा केलेला आहे आणि तो स्वाभाविक देखील आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.